नमस्कार, आपण पाहत आहात Adarsh polkhol. आज बीड शहरामध्ये वाहतूक अ, वाहतूक शाखेने कारवाई केलेली आहे. बीड शहरातील बेशिस्त असलेल्या अ, वाहन चालकांवर आज वाहतूक शाखेकडून अ, कारवाई करण्यात आलेली आहे. यात अ, मोटरसायकल असो, अ, ऑटो रिक्षा असो किंवा इतर अ, वाहनं असो, यांच्यावर का कारवाईचा बडगा आता अ, वाहतूक शाखेकडून उगारण्यात आलेला आहे. आणि त्याच अनुषंगाने आता अ, बीडच्या अ, वाहतूक शाखा परिसरात आपण पाहू शकतो तर मोठ्या प्रमाणावर इथं रिक्षे लावण्यात आलेले आहेत. जवळपास शंभर शंभरच्या वर हे अ, ऑटो रिक्षा आहेत आणि यांच्यावर कारवाईचा बडगा अ, उगारण्यात आलेला आहे. त्यामध्ये अ, काही अ, रिक्षा चालकांकडं अ, परवाना देखील नाही आणि अ, असे अशा अनेक गोष्टी या या माध्यमातून समोर येत आहेत. तर त्यामुळे आता वाहतूक शाखा सध्या ऍक्शन मोडवर आपल्याला पाहावयास मिळत आहे आणि याच अनुषंगाने अ, वाहतूक शाखेचे प्रमुख अ, नेमकं काय म्हणाले आहेत ते पाहूया.
कारवाई करण्यात आल्या रिक्षावर एकत्रित किती कारवाई केल्या, काय सांगाल?
आज मोहीम राबवून बीड शहरामध्ये नव्वद वाहनांवर कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच जिल्हाभरात आपण नेहमी अशा प्रकारच्या कारवाया करत असतो. जिल्हाभरात कारवाई करत असताना त्यामध्ये P U C, insurance, R C book, बेशिस्त वर्तणूक करणारे वाहनांना आपण ताब्यात घेऊन कारवाई करतो. त्याच्यानंतर परमिट नसलेले, चालक परवाना नसलेले वाहन, त्याच्यानंतर ड्रेस नसलेल्या वाहनांवर पण आपण आता अ, रिक्षा चालकांवर कारवाई करत आहोत. यापूर्वी आपण सायलन्सर जे की मोठ्या आवाज करतात असे बुलेटचे सायलन्सरवर कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर नंबर प्लेट, ज्या की फॅन्सी नंबर प्लेट आहे, याच्यावर बी कारवाई करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे कारवाया यापुढे चालू राहतील. अतिरिक्त प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांवर पण आपण कारवाई केलेल्या आहे. या कारवाया यापुढे चालू चालू राहतील. तर मी जनतेला आवाहन करतो की आपण वाहतुकीचे नियम पाळावे. जिल्ह्यामध्ये वाढते अपघात कमी करण्यासाठी आपण वाहतुकीचे नियम पाळले तर त्याला मदत होईल.